नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur च्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. नेमबाज स्वप्नील कुसाळे याला प्रतिष्ठेचा अर्जुन पुरस्कार जाहीर. 17 जानेवारीला राष्ट्रपतींच्या हस्ते होणार सन्मान. बनावट गुंठेवारी प्रमाणपत्र आणि बोगस बिगर शेती आदेशाच्या आधारे जमिनींच्या दस्ताची होतीये नोंदणी. करवीर दुय्यम निबंधक कार्यालयातील भामटेगिरी आणि भ्रष्टाचार. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच भारतीय शेअर बाजाराची उसळी. सेन्सेक्स 1436 अंकांनी तर निफ्टी 445 अंकांनी वाढला. गुंतवणूकदारांचा 6 लाख कोटींचा फायदा. प्रीपेड वीज मीटर सक्ती विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं काढण्यात आला कंदील मोर्चा. वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांची खरडपट्टी. आणि रस्त्यावरील खड्ड्यात रुग्णवाहिका आदळली आणि चक्क कसबा बावड्यातील पांडू तात्यांना मिळाला पुनर्जन्म. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय.